सर्व माता बंधू भगिनींना गणेशोत्सवाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री नाता पाटील, युवा नेते कुंभारी, सौ अर्चना नाता पाटील, माजी पंचायत समिती सदस्य कुंभारी कोसारी व श्री नाता पाटील युवा मंच कुंभारी, तालुका जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेचे पहिले सांगली जिल्हा अधिवेशन आज दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी डफळापूर ग्रामपंचायत हॉल, डफळापूर इथं पार पडले. ऑल इंडिया किसान सभेचे राज्य अध्यक्ष कॉम्रेड उमेश देशमुख यांनी या अधिवेशनाचं अध्यक्षपद भूषवले. फेडरेशनचे राज्य कमिटी सदस्य तथा कोल्हापूर जिल्ह्याचे अध्यक्ष कॉम्रेड शिवाजी मगदूम यांच्या मार्गदर्शनाखाली लाल बावटा बांधकाम कामगार संघटनेचे सांगली जिल्हा कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यामध्ये प्रकाश घारगे यांची अध्यक्षपदी, कॉम्रेड हनुमंत कोळी यांची सचिवपदी, कॉम्रेड विजय कांबळे यांची खजिनदारपदी निवड करण्यात आली. कॉम्रेड प्रशांत नाईक यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तसेच संजय सूर्यवंशी, कॉम्रेड मीना कोळी, बसवराज स्वामी, जावेद नदाफ, समीर नदाफ, ऋषभ कोळी, नरगिस नदाफ, अमीर जमादार, निलेश पवार हे कार्यकारिणी सदस्य म्हणून एकमतानं निवडले गेले. बांधकाम कामगार वर्गांच्या ज्वलंत प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी सांगली जिल्ह्यात आपले कार्य प्रभावीपणे राबवले पाहिजे. तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या कामगार विरोधी धोरणांचा तीव्र निषेध करण्यासाठी एकजुटीनं लढा देणं अत्यंत गरजेचं आहे, असं प्रतिपादन कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी या सभेत केले. पुढील 3 वर्षासाठी या कार्यकारिणी मंडळ सदस्यांनी जबाबदारीनं आपलं कार्य पार पाडून लालबावटा बांधकाम कामगार संघटनेच्या प्रत्येक संघर्षात अविरतपणे सहभागी होण्याचं आश्वासन अधिवेशन अध्यक्ष कॉम्रेड उमेश देशमुख यांनी दिले. यावेळी जनवादी महिला संघटनांच्या वतीनं कॉम्रेड रेहाना शेख यांनी अधिवेशनाला शुभेच्छा दिल्या. तसेच प्राध्यापक संघटनेच्या वतीनं कॉम्रेड माधुरी देशमुख यांनीही अधिवेशनाला शुभेच्छा व बेळगाव जिल्हा संघटनेच्या वतीनंही कॉम्रेड दिलीप वारके यांनी या अधिवेशनाला शुभेच्छा दिल्या. प्रकाश घारगे यांनी मान्यवरांचे आणि सर्व उपस्थितांचे आभार प्रदर्शन करून अधिवेशनाची सांगता करण्यात आली.
पैसे घेता कामा नाहीत, नाहीतर एजंट बघताय आपण. मला परवा एक फोन आला होता त्या नेवरीमधनं की अगोदर 1.5 का 2,000 रुपये नोंदणी करताना घेतले होते आणि पेट्या द्यायच्या वेळेला आणखीन 1,500 रुपये मागत होते. म्हणजे पेटी मिळाली की 1,500 रुपये.
त्यानंतर भांड्याचं सामान आलं की 2000 रुपये द्या. कुठला क्लेम मंजूर केला तर त्याच्यातले 50% रक्कम द्या. हे सगळं हे एजंट करतात, हे आपण लक्षात. पण लाल बावटा काय सांगतोय? लाल बावटा सांगतोय की तुम्ही युनियनची फी भरा, युनियनची फी भरली की पुढची जबाबदारी आमची. पण जर काही मिळवायचं जर असेल आणि तो संघर्ष करायचा जर असेल तर त्याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे, ही मात्र अट सगळ्यांना आहे. त्यामुळं सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्या जणी सहभागी झालं पाहिजे. आपण सुद्धा या ठिकाणी अनेक योजना मिळवून दिलेल्या आहेत. मगाशी एका कामगाराचं उदाहरण सांगितलं, तुम्ही किती ऐकलं का नाही मला माहित नाही, तुम्हाला पण सगळ्यांना माहिती आहे ते. खरं तर त्या कामगाराचा पाय गेला होता, मला वाटतं शुगर पेशंट होता, पाय गेला होता, पण स्पेशल केस म्हणून लाल बावट्यानं त्यांना
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.